दरवर्षीप्रमाणे यंदाही पाऊस सुरू होताच बदलापूरच्या बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात रानभाज्या दाखल झाल्या आहेत. विशेष म्हणजे यंदा पावसाळा लवकर सुरू झाल्यामुळं मे महिन्यातच रानभाज्या विक्रीसाठी आल्याचं पाहायला मिळतंय. बदलापूरच्या बाजारपेठेत शेवळी, कुरडू, तेलपाट, कोरला, टाकळा अशा रानभाज्या पाहायला मिळत आहेत. कर्जत, नेरळ तसंच बदलापूरच्या ग्रामीण पट्ट्यातील आदिवासी महिला या भाज्या विक्रीसाठी घेऊन येत असतात. या रानभाज्या आरोग्यवर्धक आणि चविष्ट असल्यामुळं त्यांना ग्राहकांकडून मोठी मागणी असते. यंदा पावसामुळं जांभळांचा बाजार हातचा गेल्यानं आदिवासी बांधवांसमोर आता रानभाज्यांचाच पर्याय शिल्लक राहिलाय. सध्या चार जोडी शेवळीचा दर शंभर रुपये इतका आहे, तर कुरडू आणि तेलपाटाच्या तीन जोड्यांसाठी पन्नास रुपये मोजावे लागतायत. जंगलात दूरवर फिरून या आदिवासी महिलांना रानभाज्या शोधाव्या लागतात. महत्त्वाचं म्हणजे इतर जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढल्यामुळं यंदाच्या वर्षी रानभाज्यांचे भाव देखील वाढल्याचं पाहायला मिळतंय.
ही कुरडो आहे, ही कोलीची भाजी आहे, कोरला शेवले आहेत, तेलपट आहेत, काय बी आहेत. खरवायच्या रानातून आणलेत ते मी जंगलातून.
कसे आहेत भाज्यांचे भाव?
पन्नास रुपये जोडी.
का यावेळी लवकर आले आहेत?
हा, पाऊस लवकर आलाय.
पाऊस लवकर आला ना,
त्यामुळे काय झालं?
लवकर आल्या भाज्या. काय नाही होतं, स्वस्त पण होतं. जास्त आली ना भाजी का स्वस्त पण होतं. आता पहिले सुरुवात आहे ना, म्हणून महाग आहे. फिरायला जास्त लागतो ना.
भाजी लवकर आली, पाऊस पडला तर भाजी लवकरच येणार आहे ना.
हा, मग आता भाव काय चालू आहे?
मग भाव आहे ना, शंभरला तीन चार आहे जुड्या.
शेवळीचा भाव काय चालू आहे?
शेवलीचा भाव शंभरला तीन आहे, चार देतो आम्ही.
दरवर्षी कधी यायचे भाज्या या?
दरवर्षी जून महिन्यामध्ये येतात, आता मे महिन्यामध्ये झालेत.
पावसामुळे.
हा, पावसामुळे.
मी तर नेहमी येतो रानभाज्या घ्यायला. जसं पाऊस पडला तर ह्या भाज्या पटकन वर येतात आणि मग इथे अ, ज्यांना माहिती आहे, जे हौशी खा आहेत खाणारे, ते येतात इथे आणि ते भाज्या घेऊन जातात ते असं आहे ते.
यावेळी काय झालं, लवकर आल्यात?
हो, लवकर ते पावसामुळे लवकर, पाऊस लवकर झाला त्याच्यामुळे ह्या भाज्या लवकर आल्या असं झालं ते. आणि ते रानभाज्या, ते काय खताबिता काय संबंध नाही आहे काय ते. त्याच्यामुळे ह्या भाज्या शरीरासाठी चांगल्या असतात. वर्षात येतात त्या आणि त्या घ्यावं, चांगल्या असतात त्या भाज्या. हां.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.